नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग एक, ओळख भारताची या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, पुढील विधानातील चूक दुरुस्त करून विधाने वहीत लिहा. अ हिमाचल प्रदेशात कॉफीचे आहेत. उत्तर, केरळ, कर्नाटक राज्यात कॉफीचे मळे आहेत. आ कोकण प्रदेश भारताच्या पूर्व भागात आहे. उत्तर, कोकण प्रदेश भारताच्या पश्चिम भागात आहे. ई त्रिपुरा राज्य आकारमानाने सर्वात लहान राज्य आहे. उत्तर, गोवा राज्य आकारमानाने सर्वात लहान राज्य आहे. ई साबरमती नदी मध्य प्रदेशातून वाहते. उत्तर, साबरमती नदी गुजरात मधून वाहते. उ सह्याद्री पर्वत आंध्र प्रदेशात आहे. उत्तर, सह्याद्री पर्वत महाराष्ट्रात आहे. प्रश्न दुसरा, पृष्ठ क्रमांक चव्वेचाळीस व पृष्ठ क्रमांक सत्तेचाळीस वरील नकाशे अभ्यासा व कोणत्या नद्या कोणत्या राज्यातून वाहतात ते वहीत नोंदवा. उत्तर, नद्या व त्या वाहत असलेली राज्य. गंगा उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल. नर्मदा नदी मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात. बियास नदी पंजाब, हिमाचल प्रदेश. कावेरी नदी कर्नाटक आणि तामिळनाडू. गोदावरी नदी महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड. कृष्णा महाराष्ट्र, कर्नाटक. ब्रह्मपुत्रा आसाम आणि अरुणाचल प्रदेश. साबरमती नदी राजस्थान आणि गुजरात. धन्यवाद.